काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती म्हणजे इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. सौरभ द्विवेदी यांनी एक इंटरव्ह्यू घेतला होता जयदीप अहलावत या ॲक्टरचा. खूप चांगले ॲक्टर आहेत जयदीप अहलावत. आणि त्यांनी त्या इंटरव्ह्यूमध्ये बोलताना कॅरेक्टरायझेशन म्हणजे काय आणि ते समजून कसं घ्यावं यासाठी हिंदीतले प्रसिद्ध साहित्यिक जयशंकर प्रसाद यांच्या गुंडा या कादंबरीतला ते डाकू ननकू सिंग याचं जे काही वर्णन केलेलं आहे ते वर्णन वाचा आणि ते समजून घ्या असं त्यांनी सांगितलं होतं. गुंडा ही जी कथा आहे ती कथा खरंच खरंच ग्रेट आहे आणि जयदीप सरांनी जे सांगितलं होतं ते खरंच ग्रेट आहे. ते जे काही वर्णन केलं होतं ते वर्णन आता मी तुम्हाला वाचून दाखवतो. हिंदीतली ही कथा आहे गुंडा, जयशंकर प्रसादांची. वो 50 वर्ष से ऊपर था, तब भी युवकों से अधिक बलिष्ठ और दृढ़ था. चमड़े पर झुर्रियां नहीं पड़ी थी. वर्षा की झड़ी में, पूस की रातों की छाया में, कड़कती हुई जेठ की धूप में नंगे शरीर घूमने में वो सुख मानता था. उसकी चढ़ी मूछें बिच्छू के डंक की तरह देखने वालों की आंखों में चुभती थी. उसका सांवला रंग सांप की तरह चिकना और चमकीला था. उसकी नागपुरी धोती का लाल रेशमी किनारा दूर से ही ध्यान आकर्षित करता था. कमर में बनारसी सेल्हे का फेटा, जिसमें सीप की मूठ का बिछुआ खूसा रहता था. उसके घुंघराले बालों पर सुनहले पल्ले के साफे का छोर उसकी चौड़ी पीठ पर फैला रहता था. ऊंचे कंधे पर टिका हुआ चौड़ी धार का गड़ासा, ये थी उसकी धज. पंजों के बल जब वो चलता तो उसकी नसें चटाचट बोलती थी. वो गुंडा था. एका गुंडाबद्दलची ही एक प्रस्तावना म्हणू शकतो आपण किंवा त्याचं एक कॅरेक्टरायझेशन आपण म्हणू शकतो. गुंडा ही कथा जर आपण वाचली जयशंकर प्रसादांची, तर त्याच्यात आपल्याला एक गोष्ट फार सुंदर कळू शकते. खरंच म्हणजे एक सायकोलॉजिकल किंवा सोशल स्ट्रक्चर जे आपण तयार करून ठेवलेलं असतं कॅरेक्टर्सबद्दल आपल्या आजूबाजूच्या, आणि त्याच्यातनं आपण जे काही एक कोश करून ठेवलेले असतात, म्हणजे हा माणूस असाच, ही व्यक्ती अशीच, त्याच्याबद्दल त्याच्यावर घाव घालणारी, त्या अशा स्ट्रक्चरवर घाव घालणारी ही कथा आहे. म्हणजे डाकू ननकू सिंग हा गुंड असतो, त्याच्याबद्दलची प्रतिक्रिया, तो त्याची वेश्यांच्या बरोबर चांगली ओळख असते किंवा तो जुगार खेळत असतो, मटका खेळत असतो, म्हणून तो एका वाईट कोशामध्ये त्याला लपवून बसवलेला असतो लोकांनी. पण तो एकेकाळी प्रचंड श्रीमंत जमीनदाराचा मुलगा असतो. कुठल्या तरी एका घटनेमुळे किंवा कुठल्या तरी आघातामुळे तो गुंड झालेला असतो. पण तो तसा गुंड नसतो, कारण त्याच्यातली जी काही व्हॅल्यूज आहेत, त्याच्यातला जो काही प्रामाणिकपणा आहे तो मात्र तसाच टिकून असतो. आणि जेव्हा ब्रिटिशांशी लढताना एका राणीला तो वाचवतो, एका संस्थानाच्या राणीला तो वाचवतो, तो स्वतःचं तो समर्पण करण्याला सुद्धा मागं पुढे बघत नाही, स्वतःचं रक्त व्हायला तो मागं पुढे बघत नाही.
हा जो काही गुंडाचा त्यांनी उत्तरार्ध केलेला आहे तो मला असं वाटतं चटका देऊन जाणार आहे. कारण आपण नेहमी हा माणूस असाच, हे असंच, हा वाईट, हा चांगला असं आपण ठरवून ठेवलेला असतो. म्हणजे तथाकथित पांढरपेशा समाज ज्याला आपण म्हणतो त्याने एक सिस्टम तयार करून ठेवलेली आहे आणि त्या सिस्टममध्ये प्रत्येक माणसाचा रोल, त्यांचे कॅरेक्टर्स हे ते म्हणतील तसं असतं. पण असं काही नाही आहे. ही कादंबरी जरूर वाचा, ही कथा जरूर वाचा. जयप्रकाश यांची, जयशंकर प्रसादांची गुंडा कथा जरूर वाचा.